जय जिजाऊ. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने भीषण महापूर आलेला आहे, महाप्रलय आहे. ही अतिवृष्टी किंवा मोठा पाऊस असा नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये या अभूतपूर्व आणि दुर्दैवी पर्जन्याची जी स्थिती निर्माण झाली आहे, ज्याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांचे, नागरिकांचे, शेतमजुरांचे, अनेक बारा बलुतेदार अलुतेदारांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक काल पत्र लिहून मागणी काही मागण्या केल्या आहेत. आपण या पत्राचा अर्थ समजून घेऊयात, कारण की हा अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्यासमोर आलेला आहे. यापूर्वी महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याने अथवा राजकीय पक्षाने अशा पद्धतीच्या मागण्या किंवा अशा पद्धतीची मांडणी केलेली नाही आहे. महाराष्ट्रामध्ये जो अभूतपूर्व महाप्रलय महापूर आलेला आहे, या महापुरातून आंबेडकर साहेब लिहितात की नुसतं शेतकऱ्याची पिकं उद्ध्वस्त झाली नाहीत, तर ते असं म्हणतात की बांधावरचं पिकासहित शेतकऱ्यांचे स्वप्न, त्याच्या मुलांचं शिक्षण आणि पुढचं भवितव्य सुद्धा वाहून गेलेलं आहे. आता नवरात्र आहे. विदर्भामध्ये दर नवरात्राला नेहमी कापूस घरात येतो. यावेळेला कापूस शेतामध्ये आहे आणि त्याचे बोंड जे आहेत ते काळे ठिक्कर पडले आहेत. हीच परिस्थिती भाताची आहे, हीच परिस्थिती फळबागांची आहे, हीच परिस्थिती सोयाबीनची आहे, मुगाची आहे. हे सर्व पिकं आज घरी आले असते तर त्यातून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळाले असते. शहरात राहणारे किंवा उद्योग करणाऱ्यांना दर महिन्याला एक आवक असते, त्याच्याहून त्यांचं संपूर्ण बजेट आणि प्लॅनिंग सुरू राहतं. मित्रांनो, शेतकऱ्याचं तसं नाही आहे. शेतकऱ्याला वर्षातून दोनदाच आवक होते आणि त्या आवकेच्या भरोशावरच त्याचं कुटुंब, मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि सर्व व्यवस्था चालतात. आज महाराष्ट्रामध्ये या पावसाने शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त, अक्षरशः उद्ध्वस्त झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली ती नैसर्गिक परिस्थिती जरी असली तरी त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी आंबेडकर साहेबांनी काही उपाय देखील तिथे सुचवलेले आहेत.
सरकारने या पूरस्थितीवर केवळ बावीसशे कोटी रुपयाची अतिशय तुटपुंजी अशी मदत जाहीर केली आहे. या मदतीने शेतकऱ्यांचं काही होणार नाही. नुकसान वीस हजार करोडच्या वर आहे आणि मदत दोन हजार कोटींची आहे. शेत सरकार सांगते की पंचनामे करताय, खरं तर अतिशय निर्लज्जपणा आहे हा. लाज वाटायला पाहिजे सरकारला की उद्योजक जेव्हा नुकसानमध्ये येतो, घाट्यात जातो, तेव्हा उद्योगांचं कुठले पंचनामे होत नाही, कुठले सर्वे होत नाही. सरसकट त्यांना कोट्यावधी रुपयांचे कर्ज माफ केले जातात. सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग लागासाठी कुठले पंचनामे, कुठले सर्वे होत नाही, सरसकट त्यांना ते आयोग लावले जातात. मग शेतकऱ्यांसाठी तुम्ही पंचनाम्यांचं हे जो फार्स करताय हा तुमची नियत नाही आहे, हेच आपल्याला समोर येते. मुळात तुम्हाला पंचनाम्याची गरजच काय? दरवर्षी शेतकरी ई पीक पाहणी करतो. शेजारच्या शेतामध्ये, तुमच्या शेतामध्ये, त्या गावामध्ये शेतकऱ्यांनी कुठलं बियाणं लावलं, हंगाम सुरू होण्यापूर्वीच कृषी खातं जाहीर करते की यावर्षी सोयाबीनची किती पेरणी होईल, कापसाची किती होईल, धानाची किती होईल, आणि एक अंदाज व्यक्त करतात की साधारणतः किती हेक्टरवर किती पेरणी झालेली आहे. म्हणजे सरकारकडे सगळी माहिती उपलब्ध आहे, मागच्या चार वर्षांचा डेटा उपलब्ध आहे. तुमच्याकडे सगळं उपलब्ध असताना अशा वेळी पंचनामे सारख्या गोष्टी करून तुम्ही वेळ काढूपणा करता आहे. याच्यावर नेमकं बोट बाळासाहेब आंबेडकरांनी ठेवलेलं आहे की ही मदत तुटपुंजी आहे आणि हा कुठलाही फार्स न करता तातडीने शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे, त्याच्या हातात पहिले पैसा दिला पाहिजे. माननीय बाळासाहेब जेव्हा खासदार होते त्या खासदारकीच्या काळामध्ये त्यांनी एक पॅटर्न आणला होता की अशा वेळी प्रशासनाने शेतकऱ्यांच्या हातात पहिले काही नगद द्यायला पाहिजे. त्याचा विसर आज प्रशासनाला पडलेला आहे आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या तीन प्रमुख मागण्या केल्या त्याच्यापैकी महत्वाची मागणी म्हणजे की राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा. दुष्काळजन्य परिस्थिती आहे. हा दुष्काळ असा आहे की शेतातले वरचा जो थर आहे मातीचा तोच वाहून गेलेला आहे. मित्रांनो, दोन सेंटीमीटरचा थर, नैसर्गिक थर निर्माण होण्यासाठी निसर्गाला सातशे ते आठशे वर्ष लागतात. तो थरच निघून गेला. आता याचे नुकसान तुम्ही काय करणार? पाच हजार, दहा हजार, वीस हजार आणि हे मातीचा थर वापस येणार नाहीये. ती जमीन खरडून गेलेली आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करणे, त्या माध्यमातून जनावरांना वैद्यकीय मदत, माणसांना वैद्यकीय मदत, आज खाण्यापिण्याचे वांदे झालेले आहेत, तिथे अन्नधान्याची व्यवस्था करणे, तयार जेवण देणे, वैद्यकीय उपलब्धता करणे, स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे, यासाठी ओला दुष्काळ जाहीर करणं अत्यंत गरजेचे आहे. हेक्टरी आज आठ साडेआठ हजार रुपये जे निकष आहेत सरकारचे, त्याचा सुद्धा समाचार बाळासाहेबांनी घेतलेला आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपयाची किमान आज मदत महाराष्ट्र शासनाने जाहीर करावी. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र शासनाने तातडीने कर्जमाफी करावी. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी आपण वेळोवेळी निवडणुकांमध्ये आश्वासनं दिली, त्याच्यावर मतं घेतली, परंतु आता तुम्ही सरळ सांगताय की आमच्याजवळ पैसे नाही आहेत. म्हणजे मतं घेण्यापुरतीच ही एक घोषणा होती, पण परंतु आता मात्र तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर करणे, हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर करणे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिल्याशिवाय लोक आता चूप बसणार नाही. आणि माननीय बाळासाहेबांनी नेमका या मर्मावर त्यांच्या पत्रातून बोट ठेवलेला आहे. या सगळ्या गोष्टींचा आज महाराष्ट्रामध्ये विचार व्हायला पाहिजे. बाळासाहेबांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे आज आपल्यासमोर ठेवलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्यांसाठी पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरेल. आणि माझी विशेषतः मराठवाड्यामध्ये जे आमचे सर्व जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आहेत किंवा ज्या ज्या भागामध्ये पूरग्रस्त भागातील आमचे पदाधिकारी आहेत, मी सर्वांना नम्र आवाहन करतो की अशा वेळी आपण नेहमीप्रमाणे रस्त्यावर उतरून, फील्डमध्ये उतरून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं, शासनाकडून त्यांना योग्य ती मदत जी आहे ती उपलब्ध करून द्यावी आणि शेतकऱ्यांच्या मनोधैर्यासाठी त्यांच्या त्यांच्या जीवनातून त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी त्यांना साथ द्यायची आहे. धन्यवाद.